परिस्थिती मानवाला घडवती नाही आणि बिघडवती नाही, मानवच परिस्थिती घडवतो आणि मानवच परिस्थिती बिघडवतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वांना आदराने नमस्कार. मानवतावादी कृतिशील विचाराचे चालते बोलते विद्यापीठ म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून त्यांच्याच विचारांचा जागर करण्यासाठी मी स्मित भाग्यश्री सचिन भोयर, वर्ग पाचवा, स्कूल ऑफ स्कॉलर, कौलखेड, अकोला, विषय मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आणि कार्य. आणि हो, आपल्या मानवतावादी कार्यातून आणि सत्यशोधनाच्या अखंड कार्य करणाऱ्या निर्भय आणि क्रांतिकारी विचारांची कालही गरज होती, आजही आहे आणि उद्याही राहील. मग कुणी काहीही म्हणो, आम्ही प्रगती करून त्या लांब चंद्रावर जरी राहायला गेलो तरी समतेचे पुरस्कर्ते, धर्मव्यवस्थेच्या गुलामगिरीतून भारतीय समाजाला मुक्त करणाऱ्या आणि क्रांतीची ज्योत पेटवणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची गरज होती, आहे आणि सदैव राहील. आंबेडकर म्हणजे विचाराची खाण, आंबेडकर म्हणजे ज्ञानाची जाण, आंबेडकर म्हणजे समाज सुधारण्याचे व्रत, आंबेडकर म्हणजे मानवतावादी परखर मत, आंबेडकर म्हणजे मानवतावादी परखर मत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आणि कार्य म्हणजे काय, तर सामाजिक क्रांती घडवून बुरसटलेल्या जातीवादाला प्रखरपणे विरोध करणारे थोर विचारवंत म्हणून त्यांचे नाव घेण्यात येते. आणि देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे आधुनिक भारताच्या निर्मितीत त्यांचे सिंहाचा वाटा आहे असे म्हणणे वावगे ठरू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक टाकीचे घाव सोसून स्त्री व कामगार हक्क, अस्पृश्यता निवारण, सामाजिक भेदभाव विरोध अशा शोषित घटकांसाठी सामाजिक लढा उभारला. तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात या अभंगाप्रमाणेच महात्मा फुले यांना गुरु मानत 18-18 तास अभ्यास करत, अनेक प्रकारचे लेखन करत, भारतात सर्वात जास्त शिक्षणाच्या पदव्या घेऊन भारतीय संविधानाची निर्मिती करत शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मूलमंत्र देऊन भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखण्यात येते. पण मला वाटतं घरात संस्कारासाठी माता, घरात संस्कारासाठी माता, गावागावात ग्रामगीता, आणि देशात संस्कारासाठी संविधानाची गाथा, संविधानाची गाथा. ह्याच नव्याने पोथ्या वाचाव्यात आता, सोडून साडा भाकडकथा, वाचावीत फक्त संविधानाची गाथा, वाचावीत फक्त संविधानाची गाथा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यातून त्यांची समाजाविषयी तळमळ, पत्रकारिता, वैचारिक लिखाण, स्त्रियांचे व शेतकऱ्यांचे प्रश्नाचे जाण, कायद्याचे ज्ञान, धैर्यवान, नीतिवान, क्रांतिकारी लिखाण या अष्टपैलू गुणांचा पदोपदी अनुभव येतो.
सर्व समाजातील सर्व शोषित घटकांना सोबत घेऊन सामाजिक लढ्याच्या या धगधगत्या अग्निकुंडात सामाजिकृत समता, स्वातंत्र्य व बंधुता, माणसाला माणूस म्हणून वागणूक देणारा विज्ञानवादी बौद्ध धर्म स्वीकारण्याचा त्यांनी ठरवला. आणि 1956 मध्ये नागपूर येथे लाखो लोकांनी हजारो वर्षाच्या गुलामगिरीच्या साखळ्या तोडल्या असे म्हणणे चुकीचे ठरू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या साहित्यातून राजकीय, धार्मिक, आर्थिक, सामाजिक अशा सर्व क्षेत्रात आढावा घेतला. पाण्यासाठी 14 तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर प्रवेश, पुणे कळान ते संविधान निर्मितीचे कार्य असे काही ऐतिहासिक घटनांमुळे त्यांची वैचारिक क्रांतीची जी मशाल पेटली ती आजपर्यंत पेटतच आहे, पेटतच आहे, पेटतच आहे. अगर भगवान अस्पृश्यता बर्दाश्त करता है तो मैं उसे भगवान नहीं कहूंगा, अशा विचारधारेचे ते समर्थक होते. ते म्हणत, जातिवाद सबसे बड़ा आतंकवाद है और जातिवादी सबसे बड़े आतंकवादी है. पण मी आशावादी आहे, कारण together you can change the world यावर माझा विश्वास असल्याने संविधानाचा वैचारिक फायर ब्रिगेड घेऊन मी या आशावादाचा आपला निरोप घेतो की घटनेच्या रूपाने महामानव तुमच्या ध्यासात आहे, घटनेच्या रूपाने महामानव तुमच्या ध्यासात आहे, लोकशाहीच्या धडधडणाऱ्या हृदयात आणि तुमच्या प्रत्येक श्वासात आहे, श्वासात आहे. मनपूर्वक धन्यवाद.